लेकरू यायची बाई, सारा आवरून घ्यावं लागल. पुरीला असलं पटत वय नाही पटत पुरीला असलं काही. सगळं म्हणून इथं राडान तिथं राडान दोन. होय व, अहो यादी घेऊन जा ना. काय लेकरं यायची आणि कवा सामान सुमान आणायचं आणि कवा दिवाळी करायची? 4 दिवस झालं यादी करून ठेवलेली आणि बाबाचं काही तपासच नाही. आमची बीपी जळाली अहो, 4 दिवस झाले आम्हाला, 8 दिवस झाले होत आलंय, आता लाईटच नाही. ती बीपी जळाली आमची. एवढी नाही शिकलेली मी. डीपी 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 जळाली आणि लाईटच नाही, काय नाही, पाणी नाही, काय नाही. आणि सकाळी सारवलं का संध्याकाळी पाऊस येतोय. सणासुदीचं माणूस रांगोळी बिंगोळी काढीन तर काय बाय आता पुढं ठेवा ती पुढं ठेवा, असं काय करा माणसाला नुसतं नुसता राडा राडा नुसता. माणसाने तेवढा आवाज करून ठेवला माणसाने तर लाईटीचा तपास नाही आहे का? दळणं दळणं ठेवल्यात करून माणसाने, लाईटीचा तपास नाही. शिनीबाई होय हो, फोन करा ना. कुठशी का आली बघा ना, केव्हा येणार आहे? तुम्ही फोन तर करा पाहुण्याला. असं होय बाया, पाहुणा लय गुणाचा आहे ग. हा पाहुणा खरंच लय गुणाचा आहे बाई. पाहुणा म्हणला मी आणून.